नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा व शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज जायचं आहे रोशनसाठी शॉपिंग करायला पुण्यात आणि इतका पाऊस आहे ना, खूप पाऊस आहे, अजिबात पाऊस उघडायचं नावच घेत नाही आहे. तर खूप पाऊस पडतोय आणि पहिल्यांदा तर गाडीवर चाललो होतो, पण नंतर आहे ना गाडी एका ठिकाणी ठेवली आणि बसने मग प्रवास करायला सुरुवात केली. तर इथं पोचले बघा. आणि ना इतर वेळेला ह्या रोडवरती एवढी गर्दी असते ना, रोज खूप गर्दी असते, पण पावसामुळं गर्दी पण नाही एवढी.
पुण्यात असा मुसळधार पाऊस आणि हा ह्याला आली चक्कर म्हणून हा बसला इथं, म्हणतोय काहीच दिसत नव्हतं. त्याच्यामुळं आता बसमधून उतरून आम्ही चलत चलत इथं शनिवार वाड्यापर्यंत आलो आणि ह्याला चक्कर यायला लागली आणि आम्ही बसलो इथं मंचुरियनच्या स्टॉल्स पाशी. खायचे का तुला काही? सेम आले आल्या ब्रेकफास्ट इथं.
त्याची शेव पाव खायच्या त्या बंद नाही बनी का काय?
शेवच असते फक्त.
मी पहिल्यांदा.
तर शेव पाव आणि एक दाबेली ऑर्डर केलेली आहे.
तर हे आहे गणपती बाप्पांचे मंदिर, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे. आणि इथं पण आज पूजा चालू होती बरं का. तर तिथे समोरच गणपती बसवण्याची तयारी चालू आहे. दगडूशेठ गणपती तिथं बसवतात. तर हे केरळमध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिराचा देखावा केलेला आहे ह्या वर्षी. श्री स्वामी पद्मनाथ मंदिर, मोठं मंदिर आहे केरळमध्ये, तर त्या मंदिराचा देखावा केलेला आहे यावर्षी.
अरे चल लवकर रोड क्रॉस कर.
तर ह्यांनी जीन्स घेतलेली आहे, तो फिटिंग करण्यासाठी हे बघ किती शॉपिंग केली आहे.
चल लवकर.
<laughs> चल आतमध्ये, पुढं पुढं.
पुढे
किती छान बनवलंय. वाव, बंद केलंय पुढं. बघा, बँगलोरला जायचे म्हणून इतकी शॉपिंग केली आहे. परत ही वाली बॅग पण घेतली आणि मी याला ओळखत नाही, ठीक आहे.
तर आई
तर पोलीस आलेले आहेत आणि त्यांना सगळ्यांना बोलतात की गाड्या लवकरात लवकर काढून घ्या, कारण की आम्ही यायच्या टायमाला पाणी अजिबात नव्हतं आणि आता पाणी रस्त्यापर्यंत आलंय. इतका पाण्याचा बहाव, काय बोलतात बहाव, <laughs> इतक्या वरती पाणी थोडी नाही येत.
चल, नाही तर पाणी वर येईन, चल.
हा,
गाडीतून पाणी कसं पडतं?
<laughs> सगळे लोक थांबले ते लवकरात लवकर हा ब्रिज पण बंद करणार आहे.
पाणी वर येणार की पळ लवकर. Final destination Sonia,
किती किती स्पीडमध्ये पाणी चाललंय
Sonia final destination. आधी 6,000ची शॉपिंग झालेली, जाई सगळी पाण्यात.
गप.
चल लवकर.
तर किती पाणी, आणि पाणी माहिती आहे जेव्हा पण एकदा बंद झालं होतं, पूर्ण रेड अलर्ट सांगितलं होता, तेव्हा हे पाणी ब्रिजवरून पण चाललं होतं.
ते मेट्रोवरून चाललो होतो मला वाटतं.
गप राहतो, ह्या ब्रिजवरून पाणी चाललं होतं, एवढं पाणी आलतं. आता हे ब्रिज पण बंद करणार आहेत.
हो का, तुमचा व्हिडिओ गाडी.
बघ किती पाणी आहे.
कसं वाटत
आपण आलो तेव्हा पाणी तरी होतं का? म्हणजे ते रस्त्यापर्यंत पण पाणी नव्हतं, पण ते रस्त्याच्या वर पाणी गप राहतो.
सुकलं होतं, अख्खं सुकलं होतं, अख्खं सुकलं, अख्खं सुकलं होतं.
आता किती पाणी वाढले.
लई लई
पाऊसच खूप आहे पुण्याला.
लई मोकळा पाऊस आहे बघ ना. मी तर फार भिजलो इकडे बघ माझ्या कर कॅमेरा, मी भिजलो फार.
तर आईने दिलेले रोशनला खायला पाठवता झाली. बरं झालं आईने डबल पिशवी दिली. आईने तर पूर्ण पॅक केले, तरी पण हाय उघडे. काय दिले गाडी मिरच्या दिल्यात काय. तर इतका पाऊस चाललाय ना आज दिवसभर पाऊस आहे. रोशन पूर्ण भिजून आला येताना. गेला होता पुण्यात, येता येता तसाच वाघोलीला गेला. आणि ती गाडी येत असते 5 वाजता येते ना गाडी, मग त्या गाडीतून सामान घेतलं. तर लाल मिरच्या दिल्यात.
तू पण केल्यात ना लाल मिरच्या?
मी पण केल्यात. आपण गावाला चांगले वाळले ते एवढे अजून वाळलेच नाही. अरे
टोस्ट टोस्ट परत
टोस्ट दिली, खारी दिली, क्रीम रोलचं मोठं पॅकेट दिले, नानकेट दिल्यात. बाया बाया
दोन प्रकारचे टोस्ट दिले.
तुला आवडतं ना म्हणून रोशनला आवडतंय आणि रोशन जायचंय म्हणून आईने पाठवून दिलंय त्याच्यासाठी.
काढून दाखव.
त्याच्यात काहीतरी दिले. तसं आई आणि पप्पाच येणार होते बरं का आज, पण नेमकी पप्पा आजारी पडले त्याच्यामुळं काही येता नाही आलं. नानकेट दिले रोशनला,
मला लय आवडतात. त्या दिवशी मी घेऊन गेलो होतो ना, तेव्हा मी खाल्लं होतं तेव्हा आजीला.
टोस्ट दिले, ही एक खारी दिली आणि एवढे क्रीम रोल दिले.
जाईन महिनाभर काय.
याच्यात काय दिले आजीने? काय दिले याच्यात? अगं बाई गळ्यातलं दिले. बघ आता हे कशाला द्यायचं आईने? हां
कोणाचं आहे?
हे एक माझंच आहे, पण काय काय करायचं आता त्याचं? गळ्यातलं हे माझं गळ्यातलं होतं. आईचं एक दिवस तुटलं होतं, इथं आलं तेव्हा मग हे घालून गेली होती. कसं वाटतंय?
मस्त आहे.
पप्पांना लय आवडलं होतं हे.
आणि हे आईचे मणी आहेत. गळ्यातलं तिचं नाही का तुटलं होतं गेल्या वेळेस इथं आलं ते तेव्हा. तुटलं नव्हतं ते, MRI करायचं होतं ना तेव्हा तिथं कापलं होतं, मग घालाय काहीच नव्हतं म्हणून मग हे घातलं होतं. तर चला आता पोरांची शॉपिंग दाखवते तुम्हाला. तर आता बघूया रोशनची त्यांची शॉपिंग. एवढे पाऊस चाललाय तरी पण शॉपिंग करायला गेले होते दोघं. तर ग्रे कलरचा शर्ट आणलाय रोशननी. फक्त रोशनची शॉपिंग आहे, बाकी कोणाची नाही, है ना रोशन?
हां.
छाता त्याच्यातच ठेवला. मिल रेट 120, MRP 165. दोन 120ला का एक?
ही कार्गो आणली.
आता ह्या कलरची आणली. याचा कपडा वेगळा आहे का, का त्याच्यासारखाच आहे?
काय माहिती.
तर ही रोशनची कार्गो पॅन्ट.
ही ब्लॅक जीन्स.
अयो ओली झाली दादा. प्लॅस्टिक टाकून आणायचं ना, म्हणायचं ना प्लॅस्टिक टाकून फिटिंग केल्यानंतर.
नाही नाही, कापलेली नाही आहे, कमरत टाईट केली फक्त. हे डेनिम जॅकेट.
हे तर मी घेतलं तसंच त्याच टाईपमध्ये आहे ना.
हे जॅकेट हा तसंच आहे, पण जॅकेट आहे.
आणि तो काय शर्ट का?
हां, मोठ्या मोठ्या ब्रँडमध्ये जाईल ना, हेच आहे ना 8 आणि 10 12 हजाराचं आहे. आणि हे एक शर्ट घेतला.
भरपूर प्राईज आहे. आमच्या साड्या किती स्वस्त भेटतात.
आता पोरं कधी कधीच तुम्ही
शॉपिंग करता. हा व्हाईटवाला. तर अशा प्रकारे होती आमच्या रोशनची शॉपिंग. ही कोणाची शॉपिंग आहे? कोणाची?
10 रुपयाची शॉपिंग माझी.
सोनाची 10 रुपयाची शॉपिंग.
बॅग दाखव ना.
हा बॅग पण आणली नाही का? ही बॅग आणली का?
हां, मोकर बांधली याच्यासाठी.
हा
मोकर बांधलो आम्ही याच्यासाठी.
का बरं?
म्हणतोय 600 रुपये, 600 रुपये. आम्ही पहिले 300 रुपये म्हणलो.
हां
मग नाही नाही होत होत ते दिली 410ला मग.
होय. बरं आहे, तो सामान बसन ना सगळं.
हा.
ती एक बॅग भरली, आता ही एक बॅग भरल आहे नाही?
हा.
टाक नवीन कपडे सगळे याच्यात मग. कशी वाटली रोशनची शॉपिंग सांगा कमेंट करून.